सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष श्री सच्चिदानंद उर्फ संजू परब यांच्या वाढदिवसानिमित्त ही पत्रकार परिषद मी आयोजित केली आहे. सावंतवाडीचे नगर माजी नगराध्यक्ष संजू परब या सा सिंधुदुर्गचे मा उपजिल्हाध्यक्ष तसेच सावंतवाडी विधानसभेचे प्रमुख कार्यकर्ते म्हणून कार्यरत असलेले सा सावंतवाडीचे रहिवासी श्री सच्चिदानंद उर्फ संजू परब यांचा वाढदिवस दिनांक एकोणीस आठ दोन हजार चोवीस सोमवार या दिवशी आम्ही साजरा करण्याचा ठरवलेला आहे. या उप उपक्रमासाठी सह्याद्री फाउंडेशन तसंच भारतीय जनता पार्टी यांचे स हे ला लाभलेलं आहे. या निमित्ताने या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध कार्यक्रम आम्ही केलेले आहेत. दहा दिवसापासून गेले कार्यक्रम सुरू आहेत. विविध उपक्रमाद्वारे आम्ही हा अनोखा वाढदिवस त्यांचा साजरा करणार आहे. बॅरिस्टर नाथ पै व्यासपीठ या ठिकाणी हा वा वाढदिवस साजरा करणार आहे. या वाढदिवसासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच श्री ना राणेसाहेब, नितेश राणे, निलेश राणे या सर्वांना आमंत्रण दिलेलं आहे. त्याचप्रमाणे दीपक केसरकर यांनाही आमंत्रण दिलेलं आहे व जिल्ह्यातील तमाम कार्यकर्ते, त्याचप्रमाणे सावंतवाडीचे सर्व कार्यकर्ते, श्री संजू परब मंडळ हितचिंतक व या येथील अनेक मंडळांचे कार्यकर्ते यांना याद्वारे आम्ही आवाहन करतो की या वाढदिवसादिनी आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे आणि या वाढदिवसाला आपण एक मोठा जल्लोषाप्रमाणे हा वाढदिवस आपण साजरा करूया असं मी त्यांना आवाहन करतो आहे. या वाढदिवसासाठी अनेक कार्यकर्त्यांनी आपला सहभाग दाखवलेला आहे. अनेक ठिकाणी जे उपक्रम केलेले आहेत त्या उपक्रमामध्ये हे आमचे कार्यकर्ते तसेच सह्याद्री फाउंडेशनचे जे मंडळ आहे सह्याद्री फाउंडेशन या मंडळाचेही कार्यकर्ते आम्हाला या वाढदिवसासाठी हातभार लावत आहेत. त्या सर्वांचे मी खूप खूप आभार मानतो. त्याचप्रमाणे या म मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांना मी आवाहन करतो की या वाढदिवसादिनी आपण सर्वांनी उपस्थित राहून संजू परब यांचा वाढदिवस आपण जल्लोषात साजरा करूया आणि एकोणीस तारीखला सकाळी अकरा वाजता केक कापून हा वाढदिवस साजरा करण्याचा आम्ही ठरवलेला आहे. या वाढदिवसा दिवशी प्रमुख कार्यकर्ते आणि प्रमुख जिल्ह्यातले मान्यवर उपस्थित राहणार आहेत. यामध्ये जिल्हा बँकेचे अध्यक्ष आहेत, जिल्हा बँकेचे संचालक आहेत, त्याचप्रमाणे विविध संघटनांचे कार्यकर्ते व विविध मंडळांचे सभासद आहेत. त्याचप्रमाणे सावंतवाडी शहरातील व सावंतवाडी शहर त्याचप्रमाणे आमची जी दोन मंडळं आहेत इतर बांदा मंडळ आणि आंबोली मंडळ येथील सर्व बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख, त्याप्रमाणे अध्यक्ष त्या ठिकाणचे हे सर्वजण उपस्थित राहणार आहेत आणि हा वाढदिवस आम्ही जल्लोषात साजरा करण्याचे ठरवलेलं आहे. आपणाद्वारे मी आवाहन करतो जनतेला, सिंधुदुर्गातील जनता जनतेला, त्याचप्रमाणे सावंतवाडीतील जनतेलाही मी आवाहन करतो की आपण या वाढदिवसादिवशी उपस्थित राहून संजू परब यांना आपले आशीर्वाद द्यावेत व त्यांना शुभेच्छा द्यावेत, यासाठी आपल्याला आम्ही आवाहन करतो. मान्यवरांच्या स्वागतानंतर केक कापून हा वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे हॉस्पिटलमध्ये, त्याचप्रमाणे काही जी असे गरीब लोकं आहेत त्या लोकांना धान्य वाटप करून व हॉस्पिटलात फळं वाटप करून हा कार्यक्रम आम्ही साजरा करणार आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळी सह्याद्री फाउंडेशनच्या वतीने एक नाटकाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, दशावतारी नाटक.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.